गुरुवर्य काळंगे विद्यालय मोळचे एन एम एस परीक्षेमध्ये नेत्रदीपक यशाची भरारी. बातमी आहे bureau report D S P news live मधून. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या मागास एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षा सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये गुरुवर्य गणपतराव काळंगे विद्यामूळ मांजरवाडी या विद्यालयाने दैदिप्यमान यश मिळवले. विद्यालयातील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आदर संभाजी मोहिते, साई शामराव कर्णे, चैतन्य गजानन गोडसे, जान्हवी नामदेव भंडलकर, छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी तनिष्का नागेश शिंदे, श्रावणी अनिल घाटगे, वेदिका अजित घाटगे, पूजा प्रवीण भोसले, आरती वसंत भोसले, आशुतोष नवनाथ वाघ, आयुष संतोष लाड, जय विठ्ठल पवार, अंशिक संजय शेडगे, निहार भरत नांगरे, प्रतीक अण्णासाहेब शिंदे, समर्थ युवराज काळे, संस्कार सचिन जाधव, श्रावणी तुकाराम काळे, श्रीराम दत्तात्रय भोसले. एन एम एम एस परीक्षेतील पात्र विद्यार्थी सई विजय तांबोळी, प्रफुल्ल गणेश जामदार, आयन अल्लाबक्ष पठाण, चैतन्य तानाजी चव्हाण, वैष्णवी संजय भंडलकर या सर्व विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीने एकूण रुपये सात लाख अडुसष्ट हजार शिष्यवृत्ती मिळणार आहे. सर्व यशस्वी शिष्यवृत्तीधारक गुणवंत विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक, पालक यांचे श्री भैरवनाथ शिक्षण संस्था अध्यक्ष श्री दिलीपराव काळंगे साहेब, सर्व संस्था संचालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, मोळ मांजरवाडी विकास सोसायटी चेअरमन, सर्व संचालक, ग्रामस्थ, पालक यांनी मनपूर्वक अभिनंदन केले आणि पुढील गुणवत्तापूर्ण शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.